shreeswamismarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. भगवान शंकराच्या उपासनेसाठी प्रदोष व्रत सर्वात शुभ मानलं जातं. जर हे व्रत सोमवारी पडलं तर ते अधिक शुभ असतं. आणि यंदा वीस मे रोजी म्हणजे आज आहे sompradosh व्रत आणि आज आहे वर्षातील पहिलं sompradosh व्रत. आणि या दिवशी व्रत केल्याने आपल्याला महादेवांचे विशेष आशीर्वाद प्राप्त होतात. सोमवार हा महादेवांना समर्पित आहे आणि त्याच दिवशी आलेल्या प्रदोष व्रतामुळे ह्या दिवसाचं महत्त्व कित्येक पटीने वाढलं आहे. जर तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये काही अडचणी येत असतील तर सोमप्रदोष व्रताच्या दिवशी पती पत्नींनी मिळून भगवान शिव आणि त्यांच्या कुटुंबाची पूजा केली तर आपल्या वैवाहिक जीवनामध्ये सुख समृद्धी येते. त्याचबरोबर ज्या लोकांना लग्न करायची इच्छा आहे पण लग्न जुळण्यामध्ये अडथळे येत असतील किंवा अपत्य प्राप्तीमध्ये काही समस्या असतील तर त्या लोकांनी आवर्जून sompradosh व्रत हे करावं. sompradosh व्रत वैशाख महिन्यातील शुक्ल त्रयोदशी तिथीला वीस मे रोजी दुपारी तीन वाजून सत्तावन्न मिनिटांनी सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजे एकवीस मे रोजी संध्याकाळी पाच वाजून सदोतीस मिनिटांनी समाप्त होईल. आणि नियमानुसार प्रदोष व्रतची पूजा जी आहे ती प्रदोष काळात म्हणजे संध्याकाळी केली जाते. त्यामुळेच प्रदोष व्रत जे आहे ते वीस मे रोजी साजरं केलं जाणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला संध्याकाळी इथे फक्त एक असा दिवा लावायचा. हा दिवा लावल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या प्रत्येक मनोकामनासुद्धा साक्षात महादेव पूर्ण करणार आहेत. आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. पौराणिक कथेनुसार हे व्रत सर्वप्रथम चंद्रदेवाने केले होते. त्याला क्षयरोग झाला होता. भगवान शिवाला प्रसन्न करण्याकरता त्याने दिसामासाने कमी होण्याबरोबर दिसामासाने वृद्धिंगत होण्याचा वर मागून घेतला. या कथेतून प्रेरणा घेऊन आपणही सोमप्रदोषाचे दिवशी उपवास करून पूजा करावी व संध्याकाळी फळे व दुधाचा नैवेद्य दाखवून उपवास सोडावा. हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला प्रदोष काळामध्ये करायचा आहे, कारण प्रदोष काळ हा महादेवांना अतिशय प्रिय अशी वेळ आहे आणि ह्या वेळेमध्ये जर आपण काही उपाय किंवा काही सेवा केल्या तर त्वरितच त्याचं आपल्याला फळ हे प्राप्त होत असतं. प्रदोष काळ म्हणजे काय, तर प्रदोष काळ म्हणजे सूर्य मावळण्याच्या पंचेचाळीस मिनटं अगोदरची वेळ आणि सूर्य मावळण्यानंतर पंचेचाळीस मिनटं ची जी वेळ असते ह्या वेळेला प्रदोष काळ म्हटला जातो आणि ह्या वेळेमध्येच आपल्याला हा उपाय किंवा ही जी सेवा आहे ती करायची आहे. ह्या उपायाकरता आपल्याला पाच कणकेचे दिवे हे तयार करायचे. कणकेला घट्ट मळायचं, त्याच्यामध्ये आपल्याला मीठ किंवा हळद काहीही नाही टाकायचं, फक्त आपल्याला पाच कणकेचे दिवे हे तयार करायचे आहेत. प्रत्येक दिव्यामध्ये दोन वातीची एक वात करून लांब वात आपल्याला टाकायची. त्याचबरोबर प्रत्येक दिव्यामध्ये आवर्जून आपल्याला शुद्ध गाईचं तूपच टाकायचं आहे. असे हे पाच दिवे आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. आता हे पाचही दिवे घेऊन आपल्याला देवघरामध्ये जाऊन बसायचं आहे. देवघरामध्ये हे दिवे आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचे आहेत आणि ह्याच्यातला सगळ्यात पहिला दिवा जो आहे तो आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या आपल्या देवांसमोर प्रज्वलित करायचा आहे. दिवा ठेवायच्या अगोदर खाली थोडेसे तांदूळ ठेवायचे आणि त्यावर आपल्याला हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दुसरा दिवा जो आहे तो आपल्याला तुळशीजवळ प्रज्वलित करायचा आहे, कारण तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि हा दिवा जो तुळशीजवळ आपण प्रज्वलित करणार त्याची वात जी आहे ती आपल्याला उत्तर दिशेला ठेवायची, कारण उत्तर दिशा ही धनाच्या देवीची दिशा आहे, उत्तर दिशा ही भगवान कुबेराची दिशा आहे. ह्या दिशेला जर आपण दिवा लावला तर त्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मी भरभरून प्रसन्न होत असते. तिसरा दिवा आपल्याला स्वयंपाकघरामध्ये लावायचा आहे, जिकडे आपण पाण्याचा साठा करतो त्या ठिकाणी आपल्याला हा दिवा जो आहे तो लावायचा आहे. ह्या दिव्याची वात जी आहे ती आपल्याला दक्षिण दिशेला करायची आहे, कारण हा दिवा आपण आपल्या पितरांकरता लावलेला आहे. जर आपल्या कुंडलीमध्ये प्रखरातला प्रखर पितृदोष असेल आणि अशा रीतीने आपण दिवा लावला तर त्यामुळे आपले पित्र हे आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचा ते आशीर्वाद देत राहतात. त्याचबरोबर आपल्या स्वयंपाकघरामध्ये माता अन्नपूर्णेचा सुद्धा वास असतो, म्हणून आपल्याला आवर्जून एक दिवा जो आहे तो आपल्या स्वयंपाकघरामध्ये लावायचा आहे. चौथा दिवा आपल्याला जे आहे आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर लावायचा आहे. तुम्ही डावी किंवा उजवी कोणत्याही बाजूला हा दिवा लावू शकतात. आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर हा दिवा लावल्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. शेवटचा दिवा जो आहे तो आपल्याला शिव मंदिरामध्ये घेऊन जायचा आहे. जाताना एक तांब्यामध्ये जलसुद्धा आपल्याला घेऊन जायचं आहे. सगळ्यात पहिला शिव मंदिरामध्ये गेल्यावर आपल्याला संपूर्ण जल जे आहे ते शिवलिंगावर एक धारेने अर्पण करायचं आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करत करत त्यानंतर शिवलिंगाच्या जवळ जी खाली जागा असते तिथे हा पाचवा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा. प्रज्वलित करताना आपल्याला आपल्या मनातली इच्छासुद्धा महादेवांना सात वेळा हटकेश्वर महादेवांचं नाव घेऊन बोलायचं आहे. पुन्हा एकदा सांगते, हटकेश्वर महादेवांचं नाव घेऊन आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि आपल्या मनातली इच्छा ही बोलायची. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास हा होणार आहे, कारण साक्षात महादेवांनी लक्ष्मीला वरदान दिलं होतं की जो पण भक्त महादेवांची विधिवत पूजा करेल, सेवा करेल, त्याच्या घरामध्ये कायम माता लक्ष्मीचा वास हा राहणार आहे. आणि म्हणूनच जे हा प्रभावी उपाय आपल्याला संध्याकाळी प्रदोष काळामध्ये करायचा. प्रदोष काळ म्हणजे सूर्य मावळायच्या पंचेचाळीस मिनटं अगोदरची वेळ आणि सूर्य मावळल्यानंतरच्या पंचेचाळीस मिनिटाची जी वेळ असते ह्या वेळेला प्रदोष काळ म्हटला जातो. नक्की करा हा उपाय, तुमच्या सर्व मनोकामना साक्षात महादेव पूर्ण करतील. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाचं कल्याण. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.